नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त. आता मी जे आपण महालक्ष्मीचा घट पूजला तेव्हा मी महालक्ष्मीला बांगड्या ठेवल्या होत्या, त्या बांगड्या मी घातलेल्या आहेत, कारण त्या आपणच घालायच्या असतात, दुसऱ्या कोणाला द्यायच्या नसतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत मी हे काम करते. बघा, हे चणे घेतलेले आहेत, हे चणे घेतलेले आहेत. हां, मी असं झूम केलं होतं ना त्यामुळे मोठं दिसत सगळं. आता ह्या मातीमध्ये ना मी चणे हे करणार आहे, म्हणजे लावणार आहे किंवा पेरणार आहे. पेरणं म्हणजे वरून वरून झालं, पण मी असं लावणार आणि वरून माती पण टाकणार आहे, म्हणजे मुळांना ना चांगलं पकड मिळते, चांगली पकडून राहतात, असे पडत नाहीत लगेच रोपं. हे बघा, लावून घेते असे चार चार पाच पाच घेते आणि असे माती लाव हे करून ठेवते आणि वरनं माती टाकते थोडी, अशी असं थोडं दाबून घेते, म्हणजे त्याची रोपं येतील ना वरती, ते असे पडणार नाहीत, लगेच पडतात चार पाच दिवसांनी, तसं नाही होणार. मेथीचं तसंच होतं, मेथी पेरताना वरनं वरनं नाही पेरायची. मध्येच शिट्यांचा आवाज येतो. सगळे चणे मी असे ओतलेलेच आहेत डायरेक्ट आता, म्हणजे भरपूर छानपैकी चण्याची रोपं येतील आणि ह्याची भाजी ना खूप छान लागते, मला तर खूप आवडते. आता मी सगळे हे असे मातीमध्ये प्रेस करून घेते, एक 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 करून असे, आणि वरून माती टाकते. दाखवते तुम्हाला आता, हा कॅमेरा ना हलतोय नेमका. कुंडीत लावलेली हरभऱ्याची भाजी आहे, मी नुसते कवळी कवळी पानं खुडून घेतलेली आहेत. हे मेथीचे धपाटे आहेत, कारण का नुसते मेथी नाही घातलेली आहे माझ्या त्या ट्रेमध्ये मेथी आणि ते हरभऱ्याची भाजी उगवली होती ना, ती एकदम कवळी होती. मग मेथी, हरभऱ्याची भाजी, कांदा, गाजर आणि थोडंसं बेसन पीठ, रवा, गव्हाचं पीठ, मिरचीचा ठेचा असं सग आणि गरम मसाले, हळद, मीठ वगैरे हे सगळं घालून असं हे बघा या पद्धतीने पीठ भिजवलेलं आहे की जेणेकरून मला थापता येईल. आणि आता हे खूप पौष्टिक पण, गाजर पण घातलेलं आहे, जेवढं जेवढं घरात होतं तेवढं सगळं घातलेलं आहे. आणि आता इकडं चांगलं शेकून घेते तव्यावर. छोटे छोटे होल करून घेतलेले आहेत बोटाच्या साहाय्याने. आता तवा तापला तर तव्याला थोडं मी तेल पण लावून घेतलेलं आहे. आणि आता असाच कपडा हा उचलायचा आणि तव्यावर घालायचा. पाणी पण लाव लावायचं, पाणी लावल्यावरच निघतं हे कापड आपला रुमाल. पण आता मला नाही लावावं लागलं, कारण हे ना खूप पातळ आहे, त्यामुळे पटकन निघालं. हे खायला खूप पौष्टिक होणार आहे, कारण मी सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत ना, त्यामुळे. मंद गॅसवर चांगलं शेकून द्यायचं आणि थोडंसं साईडने तेल सोडायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने. मी कॅमेऱ्यातनं बघते आणि सोडते, त्यामुळे माझं असं प्रत्यक्ष बघितल्यावर आपल्याला पटकन कळतं.
चिटकते अजून थोडं होऊन द्यायला पाहिजे. मंद गॅसवरच करायचे हे. आधी एक साईडने असे कड्यात सुटतायत का असं चेक करायचं, नंतरच त्याला असं उलटं करायचं. किती सुंदर कलर आला बघा. कोथिंबीर पण घातलेली आहे, भरपूर कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरमुळे खूप छान टेस्ट येते. असं खमंग असं भाजून घ्यायचं चांगलं लालसर असं आहे बघा. या पद्धतीने कलर आला पाहिजे, म्हणजे आतली बाजू पण शेकून घ्या झालेली असते, पीठ लागत नाही. असं कच्चं कच्चंपणा लागतो ना आतमध्ये पिठामध्ये, तो लागणार नाही. आणि एक शे भाजेपर्यंत दुसरं तयार करून ठेवलेलं आहे. हे टोमॅटोच्या चटणीसोबत, लोणच्यासोबत, कशा दह्यासोबत तर जास्त चांगला लागतो. कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता, जे तुम्हाला आवडेल त्या त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. सॉस सोबत सुद्धा छान लागतं, चटणीसोबत सुद्धा छान लागतं. कांदा लसूण चटणी असते किंवा कोणतीही जी तुमच्या घरात उपलब्ध असेल चटणी त्याच्यासोबत पण खाऊ शकता तुम्ही. आता हे माझं चांगलं भाजून झालेलं आहे, मी काढून घेते. धपाटी करून झालेली आहेत. हे तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता, दुपारच्या जेवणामध्ये खाऊ शकता. मटकीची उसळ सोबत पण छान लागतात हे. मटकीची उसळ खूप भारी लागतात. आणि तिकडे टोमॅटोची भाजी करते. तुम्हाला आवडलं असेल तर मला सांगा कमेंट्समध्ये.
टोमॅटोची चटणी आणि हे नाश्त्याचं ताट माझं तयार झालेलं आहे. या तुम्ही खायला नाश्त्याला, माझ्यासोबत तुम्ही पण नाश्ता करा, आमच्यासोबत, आमच्या घरातल्यांसोबत. चला तर मग बाय. आज चौदा दिवस झालेले आहेत ह्या भाजी म्हणजे चणे लावलेत आणि त्याला चौदा दिवस झाले. चौदा दिवसामध्ये एवढी छान भाजी उगवलेली आहे, तुम्ही बघू शकता.